Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. बागलाण तालुक्यातील मानूर पैकी बिरदावन पाडा येथे दिनांक तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत शेतीशाळा व शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले गेले. तर शेतीशाळेत योजनाविषयी सविस्तर माहिती देण्याबाबत तसेच ठिबक, कांदा चाळ व pipeline, electric motor, diesel engine व भूमिहीन शेतकऱ्यांसाठी शेळीपालन व कुक्कुटपालन यांच्याविषयी सविस्तर माहिती दिली. सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले अधिकारी व पदाधिकारी एन एल अहिरे साहेब, उपकृषी अधिकारी ताहराबाद, तसेच श्री डी चौधरी साहेब, सहाय्यक कृषी अधिकारी मानूर, R S Sable R S Sable सहाय्यक अधिकारी मुल्हेर, एम डी महाले, सहाय्यक कृषी अधिकारी साल्हेर व प्रशांत जाधव, कृषी सेवक वाघंबा व गावकरी देखील उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी कांतीलाल गांगुर्डे, सटाणा.
जमा होत नाही, कारण हे सगळं तुमच्या फायद्यासाठी आहे.
हा हा, बात आहे. हा हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नशिबान असे आहेत.
पण कोणी लाकडा जाता, कोणी कंगल जाता.
हा, तर तुम्हाला माले साहेबांनी सांगितलं की इथून तीन किलोमीटर गाव आहे, कोणतं? साल्हेर.
हा
ते गाव पोखरा योजनेमध्ये नाही आहे. आपण अशी नशीबवान आहे की आपलं गाव हे पोखरा योजनेमध्ये आले. पोखरा योजनेला सगळ्यामध्ये शंभर टक्के अनुदान आहे. तुम्ही ट्रॅक्टर घेतलं, ट्रॅक्टरला सव्वा लाख रुपये अनुदान आहे. रोटर घेतलं, रोटरला साठ हजार रुपये अनुदान आहे. पलटीनगर पलटीनगरला बावन्न हजार पंचावन्न हजार रुपये अनुदान, जसे लांबी तशी तशी रुंदी तशावरती अनुदान अवलंबून आहे. तसं आपल्याकडे ठिबकला पंचवीस टक्के अनुदान आहे. जर भाऊसाहेब फुंडकरमध्ये गेलं तर शंभर टक्के अनुदान आहे ठिबकला, बरोबर आहे. आणि माले साहेबांनी खूप चांगली माहिती दिली तुम्हाला अं, शेततळ्याविषयी. शेततळ्याचं जर आपल्या हा खडका भाग आहे, बरं आहे, आपल्या पावसामध्ये खूप पाणी येतं आणि ते पाणी लगेच वाहून जातं.
हा हा.
मग त्याला आपल्याकडे आता शंभर टक्के अनुदान असं आहे, म्हणजे कागदाला आणि खोदकामाला. म्हणजे पहिले कसं होतं, खोदकामाला मिळायचं, नंतर कागदाला मिळायचं. आता वन टाइम खोदकाम आणि लगेच कागदाला अनुदान मिळतं.
एक लाख रुपये आपल्याला अनुदान मिळून जातं. त्याचप्रमाणे अजून दुसऱ्या अं, ज्या गोष्टी आहेत, दुसऱ्या कोणत्या आहेत अजून?
याचे ठिबकचे सांगा ना.
हा, ठिबक तर ते आपण हा पहिली गोष्ट हा पाण्याची पाण्याची जी आपल्याला आपण त्याच्यावरच चर्चा करतोय.
म्हणजे पाण्याची कमतरता.
तिकडच्या आता ज्या आपल्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या नाही सांगणार. पहिली गोष्ट, आपले पाईपलाईन जर समजा झाली तर ठिबक ठिबक आपण आपल्याला पाणी पहिलंच कमी आहे, आपण वापरतो कशातलं? शेततळ्यातलं पाणी वापरणार आहे. शेततळ्यातलं पाणी वापरत असताना तुम्हाला ठिबक जर केलं तर ठिबकला ऐंशी ते नव्वद टक्के अनुदान मिळतं. किती? ठिबक ठिबक तुषार, त्याचप्रमाणे वेगवेगळे जे स्प्रिंकलर आहेत त्या स्प्रिंकलरला सगळ्यांना जवळजवळ सत्तर ऐंशी ते नव्वद टक्के अनुदान आपल्याला मिळतं. आपला जो आदिवासी भाग आहे ना, खालच्या भागासाठी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.